तर जय शिवराय मित्रांनो, आज हम्पीचा तिसरा दिवस. सकाळी आठ वाजता लवकर उठून विरूपाक्ष मंदिराचे दर्शन घेतले. तिथे देवांचे दर्शन घेतले व त्यानंतर लक्ष्मीचेही दर्शन झाले. तिचा आशीर्वाद घेऊन मी मंदिराबाहेर पडलो व पुढच्या प्रवासाला लागलो. इथून मी आता तुंगभद्राच्या नदीच्या पलीकडील ठिकाणे पाहायला जाणार आहे. यासाठी मी जिथे विरूपाक्ष मंदिराकडे रूम घेतली होती तिथूनच मी आता खाली खाली चाललेलो आहे. खाली उतरून मी नदीकडे आलो व इथूनच आता मला साडेआठ वाजता नदीच्या पलीकडे जाण्यासाठी बोट भेटणार आहे. करेक्ट साडेआठ वाजता मला ही बोट भेटली. नदीच्या पलीकडे गेलो. इथून मी पुढे तीन चार ठिकाणे पाहणार आहे. ही ठिकाणे तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. यासाठी मी तेथील रिक्षावाल्यांची थोडी चौकशी केली, पण ते प्रत्येकी हजार रुपये भाडे असे म्हणत होते. म्हणून मी मेन रोडवर आलो व मेन रोडवरून बस पकडण्याचा प्रयत्न केला, पण बसमध्येही खूप गर्दी होती. म्हणून मी एका काही वेळ थांबून मला एक शेअरिंग रिक्षा भेटली. ती रिक्षा पकडून मी अंजनेरी पर्वताकडे येऊन पोचलो. हे पर्वत मी जिथून आलो होतो तिथनं दोन ते तीन किलोमीटर अंतरावर होते. तुम्ही चालतही जाऊ शकता. तुम्हाला बसही भेटेल दहा ते वीस रुपयेमध्ये. चला तर घेऊ हनुमंताच्या जन्मभूमी या ठिकाणाचे दर्शन. प्रथम मला श्रीरामाच्या मूर्तीचे दर्शन झाले. पाचशे ते साडेचारशे पायऱ्या चढून वर आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. मी वीस मिनिटात मंदिराच्या वरच्या ठिकाणी येऊन पोचलो. तर हेच ते ठिकाण, इथे हनुमानाचा जन्म झाला आहे असे इथे म्हणतात. चला तर घेऊ या हनुमंताचे दर्शन. आज बुधवार असल्यामुळे हनुमंतरायाचे पंधरा मिनिटात दर्शन झाले. दर्शन घेऊन मंदिराच्या एका टेकडीवरून सुंदर असा सह्याद्री पाहायला मिळतो. मंदिराच्या बाहेरील सर्व बाजूंचे दर्शन घेतले. थोडी विश्रांती करून पुन्हा खाली उतरलो, कारण की आपल्याला परतीची बोट विरूपाक्ष मंदिराकडे जाण्यासाठी सायंकाळी सहा वाजताच आहे. त्यानंतर कोणतीही बोट तुम्हाला इथे मिळत नाही, म्हणून थोडासा प्रवास धावपळीच आहे. एक किलोमीटर अंतरावर मला पंपा सरोवर पाहायला मिळाले. हेच ते सरोवर पाच सरोवरमधील एक सरोवर म्हणून ओळखले जाते. हे सरोवर ब्रह्मादेवाने स्वतः बनवलेले आहे असे म्हटले जाते. या सरोवरला लागून एक मंदिर आहे, त्यामध्ये शिवलिंग व लक्ष्मी मूर्तीचे दर्शन होते व या मंदिराला लागूनच माता शबरी यांची गुफा पाहायला मिळते. हे पाहून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला मेन रोडवर यायचं आहे. मेन रोडवरून दोन किलोमीटर चालत आपल्याला आता दुर्गा मंदिर या ठिकाणी जायचं आहे. दुर्गा मंदिरच्या कमानीतून आत प्रवेश केल्यावर प्रथम आपल्याला गौशाळा लागते.
मंदिराकडे जाताना चाळीस ते पन्नास पायऱ्या चढून वर जावे लागते. जाताना हनुमंताचे दर्शन होते व त्यानंतर दोन बुरुजांच्या मधून आत आल्यावर दुर्गा माता मंदिराचे दर्शन होते. देवीचे दर्शन घेतले व याच मंदिराला वळसा घालून मागे आपल्याला अनेगुंदी किल्ला पाहायला मिळतो. चला तर पाहू हा किल्ला. दगडी पायऱ्या चढून वर आल्यावर समोर आपल्याला किल्ल्याचा प्रवेशद्वार पाहायला मिळतो. पाहू शकता, अजूनही हा प्रवेशद्वार भक्कम अवस्थेत पाहायला मिळतो आपल्याला. या किल्ल्याला दुर्गा किल्ला असे म्हणतात. त्यानंतर जंगलवाटेतून पुढे चालत गेल्यावर डाव्या बाजूला एक मंदिर लागते. त्या मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगा यांचे दर्शन होते व त्याच्याच समोर उजव्या बाजूला यज्ञ मंडप व त्याला लागून पायऱ्यांची विहीर पाहायला मिळते. यज्ञ मंडपाच्या बाजूला तुम्हाला नवग्रह मूर्त्या पाहायला मिळतात व त्याच्या मागे नर्मद योगा गजनी या नर्मदेश्वर या शिवलिंग मूर्तीचे दर्शन होते. उजव्या बाजूला भली मोठी अशी गुफा पाहायला मिळते. याच गुफेला वालीची गुफा असेही म्हणतात. बाहेर आल्यावर गणेश मंदिर पाहायला मिळते. किल्ल्याचा सर्व भटकंती प्रवास करून झाल्यावर पुन्हा खाली उतरल्यावर दुर्गा मंदिरामध्ये दुपारचे एक वाजता देवीची आरती झाल्यानंतर महाप्रसाद दिला जातो. त्या महाप्रसादाचा आस्वाद घेऊन तिथे थोडी विश्रांती केली व पुढच्या प्रवासाला लागलो. दुर्गा टेम्पलपासून दोन किलोमीटर अंतरावर मी आता चालत पुढे नववृंदावन हे ठिकाण पाहायला जाणार आहे. तसेच मी जेवढीही तुम्हाला ठिकाणं दाखवलेली आहे ही ठिकाणं तुम्ही चालतही करू शकता किंवा तुम्हाला भाड्याने रिक्षाही भेटेल, बसही भेटेल, पण मी चालत करत आहे. दुर्गा मंदिराच्या खाली उतरून मेन रोडवरून नववृंदावन यासाठी रिक्षा पकडली व नववृंदावन या ठिकाणी येऊन पोचलो. तिथे प्रथम मला गगना महल पॅलेस, त्याला लागूनच श्री रंगनाथ रथ असा रथ पाहायला मिळाला व त्याच रस्त्याने पुढे पुढे मी आता नववृंदावनासाठी जाणार आहे. पण मित्रांनो, थोडा वेळ झाला. नववृंदावन हे ठिकाण नदीच्या पलीकडे असल्यामुळे इथे जाण्यासाठी बोट आहे, पण ती बोट दहा मिनटं आधीच निघून गेली होती. आता ती बोट पुन्हा दुसऱ्या दिवशी भेटणार, त्यामुळे मी आता तुम्हाला कॅमेरा दाखवत आहे. हे नववृंदावन, लांबूनच नववृंदावनचे दर्शन घेतले व इथूनच आता मी आता चिंतामणी मंदिराकडे चाललो आहे. आसपासच्या लोकांना विचारत विचारत गल्लीबोळातून चिंतामणी मंदिराकडे पोचलो. इथे पोचून शिवलिंगाचे दर्शन व नरसिंहाचे दर्शन घेऊन ही सर्व ठिकाणे पाहून या गावातूनच आपल्याला नदीच्या पलीकडे जाण्यासाठी बोट भेटते. तुम्ही या गावात कोणालाही विचारू शकता, विरूपाक्ष मंदिराकडे जाण्यासाठी बोट पॉईंट कुठं आहे ते तुम्हाला सांगतील. श्री रंगनाथ रथाची उजवी वाट पकडून दहा मिनिटात मी त्या वाटेपाशी येऊन पोचलो व इथे अर्धा तास थांबून मला विजय विठ्ठला मंदिराकडे जाण्यासाठी बोट भेटली.
पलीकडे येऊन विठ्ठल मंदिर करत मी आता विरूपाक्ष मंदिराकडे चाललो आहे. तर हम्पीमध्ये मला तीन दिवस झाले. सर्वजण मला आधीच म्हणले होते की तिथून येताना तू कोऱ्यागल राईड याचा आनंद तू घेऊनच ये. वाटेतून जाताना राम मंदिरच्या समोर मला कोऱ्यागल राईड अशा गोल बोटी पाहायला मिळाल्या. याचे भाडे अर्ध्या तासाचे पाचशे रुपये होते. थोड्या वेळ मी तिथे आधी पाहिले की कोऱ्यागल राईड कशी असते ती, पण एवढं खास मला बोट सफारी ही वाटली नाही व हे माझ्या बजेटमध्येही जमले नाही. म्हणून मी पुन्हा तिथून विरूपाक्ष मंदिराकडे पोचलो व आजचा सूर्यास्त मी एक शिळा नंदी, जिथे भला मोठा हा नंदी आहे, तिथून मी आता सूर्यास्ताचा आनंद घेणार आहे. तिथे येऊन हम्पीच्या शेवटच्या दिवसाचा सूर्यास्ताचा आनंद घेतला. त्यानंतर रात्रीचे जेवण केले. हम्पीचा बाजार बघत बघत रूममध्ये येऊन विश्रांती केली. हम्पीच्या चौथ्या दिवशी सकाळी दहा वाजता उठून निवांतमध्ये विरूपाक्ष मंदिराचे दर्शन घेतले व लक्ष्मीचेही छान प्रकारे दर्शन झाले. त्यानंतर हॉटेलमध्ये जाऊन जेवण केले व या हॉटेलची डिटेल मी खालीही दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. खूप छान प्रकारे इथे जेवण भेटते. त्यानंतर दुपारी अकरा वाजता परतीच्या प्रवासाला लागलो. हम्पी गावातून हॉस्पिटलला जाणारी बस पकडली. तर मित्रांनो, तुमच्याकडे अजून एक ते दोन दिवस असेल तर हम्पीमधील बदामी हे ठिकाण तुम्ही आवश्यक पहा. हॉस्पेट बस डेपोला उतरलो व तिथून हॉस्पेट रेल्वे स्टेशनला रिक्षा पकडली. हॉस्पेट रेल्वे स्टेशनवरून मुंबईला जाणारी ट्रेन ही आधीपासूनच लागली होती व याचे तिकीट मी एक महिना आधीच काढून ठेवले होते परतीचे. तर या चार दिवसाची हम्पीची ट्रिप माझी साडेतीन हजारमध्ये झाली. या सर्व खर्चाची डिटेल मी व्हिडिओच्या खालीही दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. पंधरा तासाच्या प्रवासानंतर मी दादरला येऊन पोचलो. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.